ब्राह्मणाने पुन्हा कृष्णाची विनवणी करून 18 रुपये देण्याचे त्याला आमिष दाखवले, परंतु कृष्णाने त्याला स्पष्ट नकार दिला. तर आजची गोष्ट मुंबई येथे दिनांक 26 एप्रिल 1942ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भाषण दिले होते त्या भाषणामधील ही गोष्ट आहे. रत्नागिरी जिल्ह्यात महाड या गावी कृष्णा नावाचा एक महार होता. तो तेथील कार्यकर्ता होता. महाडच्या 14 तळ्याच्या सत्याग्रह चळवळीनंतर तेथील एक ब्राह्मणाची म्हैस मेली. ब्राह्मणाने कृष्णाला एकांतात नेऊन म्हैस ओढून नेण्याबाबत विनवले, परंतु कृष्णा म्हणाला, तात्या, हे कसे होईल? तेव्हा निरुपायाने त्या ब्राह्मणानेच आपल्या मदतीस घेऊन ती म्हैस जवळच गावाबाहेर ओढून टाकली. पण ती म्हैस कुजून दुर्गंधी सुटली होती. ब्राह्मणाने पुन्हा कृष्णाची विनवणी करून 18 रुपये देण्याचे त्याला आमिष दाखवले, परंतु कृष्णाने त्याला स्पष्ट नकार दिला. अर्थातच त्या ब्राह्मणाला स्वतःच ती म्हैस त्या स्थितीत ओढून गावापासून दूर 3 मैल अंतरावर नेऊन टाकावी लागली. ही गोष्ट सांगण्यामागचा भावार्थ असा आहे की मी माणूस आहे, माझ्यात पुरुषार्थ आहे, ही जाणीव आपल्यातील प्रत्येकास झाली आहे. तेव्हा या गोष्टीकडे त्या काळात सर्वजण सामाजिक क्रांती म्हणून पाहत होते.